या सृष्टीचा संहार आणि विघटन ज्यांच्या अधिपत्याखाली आहे ते भगवान शिवशंकर सर्वच हिंदू धर्मीयांचे आराध्य दैवत आहेत. या जगामध्ये शिवशंकराची अनेक मंदिरं आहेत. शिव अस्तित्वात होते किंबहुना आजही आहेत. याच्या अनेक खुणा या मंदिराद्वारे आपल्याला मिळतात. महादेवाचे वास्तव्य kailash पर्वतावर आहे असं म्हटलं जातं. यांचे देखील अनेक दाखले पुराणांमध्ये आहेत. पण mansarovar kailash पर्वतांव्यतिरिक्त आणखी चार kailash parvat आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? ज्यांना panchkailash असं देखील म्हटलं जातं. हे panchkailash कुठे कुठे आहेत, कोणते आहेत, यांचं महत्त्व तरी काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी लोक बारा ज्योतिर्लिंग, mansarovar, अमरनाथ इत्यादी ठिकाणी भेट देतात. असंच एक महादेवाचं प्रिय स्थान म्हणजे kailash parvat. पण हा केवळ एकच पर्वत नसून मगाशी सांगितल्याप्रमाणे या जगामध्ये पाच कैलासाची उपस्थिती मानली जाते, ज्यांचे शिवभक्तांमध्ये विशेष महत्त्व आहे. himalaya पर्वत, ज्याला धार्मिक आणि भौगोलिकदृष्ट्या मोठं महत्त्व आहे, अशा या हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये स्थित आहेत panchkailash. या पाच पावन स्थळांमध्ये समावेश होतो tibet मधील kailash mansarovar, uttarakhand आतील adi kailash, himachal pradesh आतील मणिमहेश, kinnaur kailash आणि श्रीखंड महादेव यांचा. भगवान शंकरांचे निवासस्थान असलेला प्रसिद्ध kailash parvat tibet देशात स्थित आहे. panchkailash पर्वतांमध्ये हा पर्वत सहा हजार सहाशे अडतीस मीटर उंच आहे. आपल्या पुराणानुसार आणि आख्यायिकांनुसार भगवान शिव याच पर्वतावर निवास करायचे. शिवपुराण, स्कंदपुराण, मत्स्यपुराण इत्यादींमध्ये कैलासखंड नावाने वेगवेगळे अध्याय देखील आहेत. या पर्वताला विश्वाचं आध्यात्मिक केंद्र मानलं जातं आणि म्हणूनच हा पर्वत अनेक दंतकथा आणि लोककथांशी जोडलेला आहे. यातीलच एक मान्यता म्हणजे याच kailash पर्वताजवळ कुबेर देवाची नगरी असल्याचं सांगितलं जातं. तसंच kailash पर्वताच्या वरती स्वर्ग आणि खाली मृत्यूलोक आहे. kailash पर्वताजवळ mansarovar आणि राक्षताल स्थित आहे असं म्हटलं जातं. हिंदूंच्या श्रद्धेनुसार व पुराणांच्या आधारे kailash पर्वतावर स्वर्ग स्थित आहे आणि इथं दर्शन घेतल्यानं मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होतो. mansarovar आतील पवित्र जल प्यायल्याने शंभर जन्मांतील पाप दूर होतात, तर या जलात स्नान केल्यास भक्ताला ब्रह्मलोकात स्थान मिळतं अशी मान्यता देखील आहे. आजपर्यंत कोणीही kailash पर्वतावर चढू शकलेलं नाही. तसंच mansarovar आची यात्रा करणारे भाविक दुरूनच kailash पर्वताचं दर्शन घेतात. kailash parvat जगातल्या चार प्रमुख धर्मांचा म्हणजेच हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध धर्माचा केंद्रबिंदू मानला जातो. हे ठिकाण panchkailash यात्रेमधील सर्वात लोकप्रिय आहे. असं म्हणतात की इथं आल्यानं आपली आध्यात्मिक उन्नती होते आणि मनाची शुद्धी साधता येते. kailash mansarovar यात्रा दरवर्षी एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान होते. याच्या आजूबाजूला पाहण्यासारखे ठिकाणं म्हणजे mansarovar तलाव, राक्षस ताल, यमद्वार, नंदी पर्वत इत्यादी.
पंचकैलासमधील दुसरं ठिकाण म्हणजे uttarakhand च्या कुमाऊ भागात वसलेला adi kailash parvat. kailash mansarovarच्या पन्नास किलोमीटर अंतरावर स्थित आहे. आदी म्हणजे प्रथम. adi kailash हे भारताच्या uttarakhand राज्यातील व्यास व्हॅलीमध्ये असलेलं पर्वत शिखर आहे. adi kailash आणि kailash mansarovar भिन्न आहेत, पण लोक सहसा त्यांच्यात गोंधळून जातात. adi kailash, ज्याला छोटा kailash आणि शिव kailash असं देखील म्हटलं जातं. kailash पर्वतानंतर हे tibet मधील दुसरं सर्वात पवित्र पर्वत शिखर आहे. हा पर्वत भारत tibet सीमेच्या जवळ भारतीय सीमा क्षेत्रांमध्ये आहे. आदी कैलासला kailash पर्वताची एक प्रतिकृती देखील मानलं जातं. हा पर्वत समुद्र तळापासून कमीत कमी पाच हजार नऊशे पंचेचाळीस मीटर उंच आहे. तसंच अशी धार्मिक मान्यता आहे की महादेव जेव्हा mata parvati सोबत विवाह करण्यासाठी वरात घेऊन आले होते तेव्हा ते तिथेच थांबले होते. तसेच हा पर्वत शिवभक्तांसाठी लोकप्रिय स्थान आहे. या पर्वतात kailash पर्वताचे छायाचित्र दिसतं. तसंच येथील सरोवराच्या किनाऱ्यावर mata parvati आणि महादेवाचं सुंदर असं mandir आहे. शिवशंकरांनी इथं तप आणि योग साधना केल्याचा उल्लेख देखील आहे. त्यामुळे त्यांना आदियोगी म्हणून ओळखलं जातं. याच्या आजूबाजूला पाहण्यासारखी ठिकाणं म्हणजे कुंती पर्वत. भारत चीन सीमेवर असणारं हे गाव इथे एकमेव राहण्याची वस्ती आहे. यानंतर येतं kinnaur kailash. himachal pradesh मधील किन्नौर जिल्ह्यांमध्ये स्थित आहे. हे एक थरारक ठिकाण आहे. हा पर्वत कमीत कमी सहा हजार पन्नास मीटर उंच आहे. पौराणिक मान्यतेनुसार kinnaur kailash जवळ एक सरोवर आहे. असं बोललं जातं की हे सरोवर पार्वती मातेनेच पूजेसाठी निर्माण केलंय, म्हणूनच याला पार्वती सरोवर नावाने देखील ओळखलं जातं. या ठिकाणी भगवान शिव आणि पार्वती यांची भेट झाल्याचं मानलं जातं. या शिखराला भगवान शिव यांचं हिवाळी निवासस्थान म्हणून संबोधलं जातं. असं सांगितलं जातं की भगवान शिव प्रत्येक हिवाळ्यात kinnaur kailash शिखरावर देवी देवतांची बैठक भरवतात. इथे हिवाळ्यात बर्फ पडतो, पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की हा पर्वत कधीच बर्फानं झाकला जात नाही. महाभारताच्या कथेनुसार अर्जुनाला प्रभू शिवांनी याच ठिकाणी पाशुपतास्त्र दिलं होतं. किन्नर कैलासवरील शिवलिंगाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे त्याचा दिवसभरात बदलणारा रंग. सूर्योदयाआधी पांढरा, सूर्योदयानंतर पिवळा, सूर्यास्तानंतर लाल आणि रात्री काळा रंग धारण करणारे हे शिवलिंग असं हे असामान्य ठिकाण आहे. किन्नर कैलासबद्दल अनेक दंतकथा आणि कथा पिढ्यानपिढ्या चालू आहेत. किन्नरमध्ये राहणाऱ्या किन्नर जमातीला त्यांच्या नावावरून या जागेला किन्नर kailash असं नाव देऊन सन्मानित करण्यात आलं. किन्नर या शब्दाचा त्याच्याशी संबंधित विविध पौराणिक अर्थ आहेत आणि शिवपुराण, विष्णुपुराण, मत्स्यपुराण, रामायण आणि राजतरंगिणी यासह साहित्याच्या विविध भागांमध्ये त्याचा उल्लेख आहे. महाकाव्यांचा हा संग्रह किन्नरांना नश्वर आणि देव यांच्यामध्ये अर्धवट उभा असलेल्या देवी देवतांचे एक विशिष्ट कुळ म्हणून सन्मानित करतो. मग येतं चौथं ठिकाण manimahesh kailash. himachal pradesh मधील चंबा जिल्ह्यामध्ये स्थित हा पर्वत कमीत कमी पाच हजार सहाशे त्रेपन्न मीटर उंच आहे.
himalaya तील धौलाधर, पांगी आणि झांस्कर रांगांनी वेढलेला हा kailash parvat manimahesh kailash या नावाने प्रसिद्ध आहे. तसेच manimahesh kailash पर्वताजवळ मणिमहेश सरोवर देखील आहे. पौराणिक मान्यतेनुसार असं देखील मानलं जातं की शिवशंकरांनी माता पार्वतीशी विवाह केल्यानंतर या पवित्र पर्वताची निर्मिती केली. या शिखरावर एक विशाल खडक आहे, ज्याला शिवलिंग मानलं जातं, कारण त्याचं रूप शिवलिंगासारखं होतं. या शिवलिंगामध्ये एक मणी आहे जो तलावामध्ये प्रतिबिंबित होतो. पहाटेच्या वेळी जेव्हा सूर्य manimahesh kailash शिखराच्या मागे उगवतो तेव्हा त्या तलावातील प्रतिबिंब शिवलिंगाच्या डोक्यावरील रत्नासारखं दिसतं. हे दृश्य सर्वांना आकर्षित करतं. कृष्ण जन्माष्टमी ते भाद्रपद शुक्ल अष्टमीपर्यंत लाखो भाविक पवित्र मणिमहेश सरोवरात स्नान करून kailash पर्वताच्या दर्शनासाठी येथे पोहोचतात. भाद्रपद महिन्यातील अष्टमीच्या दिवशी तलावाच्या काठावर जत्रा भरते. अनेक यात्रेकरू आपल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी येथे येतात. himachal pradesh सरकारनं या यात्रेला राज्यस्तरीय यात्रेचा दर्जा दिला आहे. मणिमहेश kailash पर्वताबद्दल स्थानिक कथा अशाही आहेत की ज्याने शिखरावर जाण्याचा प्रयत्न केला तो दगडात बदलला गेला. पंचकैलासमधील शेवटचं ठिकाण म्हणजे shrikhand kailash. himachal प्रदेशमधील कुल्लू जिल्ह्यामध्ये असलेलं shrikhand kailash समुद्र तळापासून कमीत कमी पाच हजार दोनशे सत्तावीस मीटर उंचावर आहे. पौराणिक मान्यतेनुसार इथे भगवान विष्णूंनी महादेवांकडून वरदान प्राप्त असलेल्या भस्मासुराचा नृत्याच्या मदतीने वध केला होता. श्रीखंड कैलासाची यात्रा खूप कठीण मानली जाते, पण अनेक भक्त इथे कठीण यात्रा पार करून पोहोचतात. पंचकैलास यात्रेतील सर्वात अवघड पर्वत म्हणजे श्रीखंड महादेव. हे शिवलिंग श्रावण महिन्यातच भक्तांसाठी खुलं केलं जातं. श्रीखंड महादेव येथील शिवलिंग पंच्याहत्तर फूट उंच आहे आणि शिवलिंगांपैकी हे सर्वात मोठं शिवलिंग मानलं जातं. या ठिकाणी mata parvati, गणेश आणि स्वामी कार्तिक यांच्या मूर्ती देखील आहेत. इथं अनेक गुहा असून असं मानलं जातं की श्रीखंड महादेवाला अर्पण केलेली प्रत्येक गोष्ट या गुहांमध्ये जात असते. हे पवित्र शिखर ग्रेट हिमालयन नॅशनल पार्कचा एक भाग म्हणून ओळखलं जातं. इथे शिवलिंगाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे भगवान शंकराचा चेहरा, डोळे, नाक आणि केस एकत्र जोडलेले आहेत. पौराणिक कथांनुसार या देवी पर्वताचं नाव सरखंडनवरून पडलं आहे, ज्यामध्ये असं म्हटलं जातं की राक्षस राजा रावणाने भगवान शिवाला प्रभावित करण्यासाठी त्याचे डोके अर्पण केले आणि त्या बदल्यात शिवाने त्याला अमरत्वाचा आशीर्वाद दिला. असं म्हणतात की या विशिष्ट ठिकाणाची माती आणि पाणी आजही लाल रंगाचं आहे. याच्या आजूबाजूला पाहण्यासारखे ठिकाणं म्हणजे भीमद्वारी, पार्वती बागेचा नयन सरोवर, भीम की बही. सांस्कृतिकदृष्ट्या केवळ हिंदू समुदायच नाही तर बौद्ध, जैन, चीनी आणि बोन समुदाय देखील या शिखरांना खूप महत्त्व देतात. पंच कैलास यात्रा ही एक अद्वितीय आध्यात्मिक आणि साहसी अनुभव आहे, ज्यात प्रत्येक भक्ताला शिवाच्या निकट येण्याची संधी मिळते.
या पवित्र स्थानांमध्ये जीवनाचा अर्थ, मनाची शुद्धी आणि आध्यात्मिक मुक्ती अनुभवण्याची संधी लाभते. असं असलं तरी पंच कैलास यात्रा ही मानसिक व शारीरिकदृष्ट्या थकवणारी आहे. समुद्रसपाटीपासून जवळपास पाच हजार पाचशे मीटर उंचावर या पवित्र शिखरांची यात्रा करताना थंडी, कमी ऑक्सिजन आणि कठीण हवामानाचा सामना करावा लागतो. त्यामुळे मनात आलं आणि पंचकैलासाला भेट दिली असं होत नाही आणि असं करू देखील नाही. आणि यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाची तयारी ही देखील महत्त्वाची असते. पंचकैलास यात्रेचा हा प्रवास शिवभक्तांसाठी एक आध्यात्मिक अनुभव असतो. हिमालयाच्या भव्यतेतून भक्तांना निसर्गाचं सौंदर्य, शिवभक्तीची अनुभूती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. पंचकैलास यात्रेतून भक्तांना आत्मिक समाधान देखील मिळतं, निसर्गाच्या अद्वितीयतेचं दर्शन होतं आणि भगवान शिवाच्या पवित्रतेची अनुभूती देखील मिळते. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.